नमस्कार, मी आरोही, अन्वी, जान्हवीची आजी आहे. त्यांनी त्या लहान वयात असताना त्यांना जसं ज्या वयामध्ये आहेत त्या वयामध्ये असताना आम्हाला एक छोटीशी कविता होती, असावे घरटे आपुले छान. इतकी सुंदर कविता होती. आणि त्या वयामध्ये आम्ही मैत्रिणीच्या घरी, छोट्या छोट्या मैत्रिणीच्या घरी गेलो की त्यांचे सुंदर सुंदर घरं दिसायचे, श्रीमंताचे चांगले घरं असे. आमच्या गोपरीचं गरिबाचे छोटेसे छोटेसे असायचे. आपल्याला असं घर असावं असं आपल्याला वाटत होतं त्या वयात. आता ह्या वयात 60-65 वर्षाला काय वाटतंय ह्याच्यासाठी मी छोटंसं छोटंसं गाणं म्हणणार आहे. आता या वयाला आम्हाला मंदिर गाठावं वाटतं, आम्हाला या वयाला देवाचे गाणे म्हणावं वाटते, त्या वयाला कुठंतरी यात्रेला जावं वाटतं. अशा ह्याच्यावर मी छोटंसं मंदिराचं गाणं म्हणणार आहे. असावे मंदिर आपुले छान, असावे मंदिर आपुले छान, नाव तयाचे अमृतालय, नाव तयाचे अमृतालय, सत्यशिवाचे रूप सुंदर, सत्यशिवाचे रूप सुंदर, गावापासून जवळ असावे, दूर नसावे स्थान, असावे मंदिर आपुले छान, असावे मंदिर आपुले छान. कुदळ फावडी आदी साधने, भावभक्तीची ही उपकरणे, कुदळ सावडी आदी साधने, भावभक्तीची ही उपकरणे, श्रमभक्तीला कौशल्याची कधी न पडावी वाण, असावे मंदिर आपुले छान, असावे मंदिर आपुले छान. जात पात ना गाव पुजारी, जात पात ना गाव पुजारी, हवे कशाला पद अधिकारी, हवे कशाला पद अधिकारी, झाड झूड जो करील तयाला मिळेल संध्या स्नान, असावे मंदिर आपुले छान, असावे मंदिर आपुले छान. गावापासून दूर नसावे, गावापासून दूर नसावे, जवळ असावे स्थान, असावे मंदिर आपुले छान, असावे मंदिर आपुले छान, असावे मंदिर आपुले छान. पंढरीनाथ भगवान की जय.